शेटला, संजू शेटला आणि धनेश भाऊला बोलवलं होतं. म, अं, तिथं बजरंग दलाची पण सगळी पोरं होती, हिंदुत्ववादीची सगळी पोरं होती, सगळे आपले कार्यकर्ते होते. तेव्हा दादांनी सांगितलं होतं, दादांच्या याच्यात काही चुकी नाही. दादांनी सांगितलं होतं का तुम्ही स्वबळावर लढा, आपला पक्ष कुठपर्यंत आहे ते तरी आपल्याला कळन, दाखवा. पण काही लोकांनी बी जे पीच्या दादाला सांगितलं आपण नाही येऊ शकत, असं तसं, आपल्याला आता एंट्री मारायची आहे. म्हणजे दादांचं त्यांनी जास्त करून अं, असं त्यांनी कळून असं त्यांनी दाखवलं का बी जे पीची काही ताकद नाही यांच्या स्वार्थापुरतं. आणि दुसरा विषय राहिला, आता जी शिट्या दिल्यात ती त्यांच्याच घरातली आहेत, त्यांच्याच नातेवाईक आहेत सगळी. याच्यात अं, तुम्ही बघा दोन तारखेला निकाल लागल्यावर कळन आपल्याला काय आहे, कसं आहे. आणि पण संजू शेटला आणि धनेश भाऊला सगळ्या कार्यकर्त्यांना दादांनी परत सांगितलं होतं शेठ आकाश हॉटेलला का तुम्ही युती नका करू, मी तुमच्या पाठीमागं आहे, काय असेल तर मी प्रचाराला येतो, तुम्ही तुमची सगळी सीटं द्या, आपली बी जे पीची सगळी सीटं द्या, आपला पॅनल लावा. पण काही लोकांनी ऐकलं नाही. पण आम्ही जनतेतला, मी मी एस कॉर्नरला राहिलं आहे, मी जमादार गल्लीत पण पहिला राहत होतो, मी पिंपळगाव फाट्यावर पण राहत होतो. आमची अख्खी लोकं आमच्या वहिनींच्या पाठीमागं आहे, प्राचीताईच्या पाठीमागं. आम्ही त्यांना नगराध्यक्ष केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि आमचे धनेश भाऊ नगरसेवक झाल्यावर थांबणार नाही.
काही लोकांनी आमदार म्हणजे दादा लांडगेंना जो काही गैरसमज सांगितला, ती ती लोक कोणती इकडून नावं घेशील का तुम्ही?
हां, आता ते नावं नाही मी घेऊ शकत. काय होतं, इलेक्शन पाच दिवसाचे, रोज तोंडावर तोंड पडतोय, मी डायरेक्ट बोलणारा माणूस आहे, त्याच्यामुळे मी नाव नाही घेऊ शकत. पण आता बी जे पीत आहेत तरी कोण, किती जण आहेत ते बघा. संजू शेटने आज कमीत कमी मला तर वाटते भरपूर खर्च, म्हणजे मावळामध्ये सगळ्यात पहिला संजू शेटनी सरपंच निवडून आणला होता. अं, सरपंच ना शेट, हां, कोत कोतवड्याचा सरपंच, भा- भारतीय जनता पहिला सरपंच संजू शेटनी जेव्हा हातात घेतले सूत्र तेव्हा निवडून आणले होते. संजू शेटचं एकदम काम प्रॉपर आहे आणि प्रत्येक गोरगरिबाला मदत. दरवर्षी कार्यक्रम नसतो संजू शेठचा, दर महिन्याला कार्यक्रम असतो, दर महिन्याला आम्ही असतोय, काही ना काही आहे. रमजान ईद असल्यावर दुधाचा कार्यक्रम असतो, गणपतीमध्ये पाण्याच्या बॉटल सगळ्यात फार काही कोणाला कमी पडून देत नाही. अं, स- तिकडं वायसेमला कोणी ॲडमिट झालं, वायसेमला कोणाला बेड भेटत नाही, कोणचा प्रॉब्लेम आहे, कोणचा काय विषय, तर महेश दादांना फोन करून संजू शेठ तिथं आपला पेशंट आहे बाबा, दादा तुम्ही एक फोन करा, किंवा शेठ डायरेक्ट फोन करून सगळी मदत करतात. धनेश भाऊचं पण तेच काम आहे. पण आता काय झाले, ते बाहेरून आले ते कट झालेत आणि ज्यांनी काम केले त्यांच्या पदरात काहीच नाही आलं.